गेली 40 वर्ष झालं शिवसैनिक दुर्गाडी किल्ल्याच्या इथे बकरी ईदच्या दिनी जे माताचं मंदिर बॅरिगेट्स लावून आणि बंद केलं जातं आणि माताची आरती जी असते त्या आरतीपासून त्यांना वंचित ठेवलं जात असल्यामुळे राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि आधीचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेकदा घंटानाद केलेला असताना देखील आता सत्तेत असून देखील याच शिवसैनिकांच्या माध्यमातून घंटानाद केला जातो. हे कितपत योग्य आहे? कारण की सत्तेत असून देखील जर शिंदे गटाचे गोपाळ लांडगे यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद केला जात असेल तर त्या सत्तेचा फायदा काय? अशातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून देखील त्यांचे कल्याण डोंबिवलीचे अनेक मान्यवर यांनी घंटानाद करून आणि सरकारच्या विरोधामध्ये एक आंदोलनच उभं केलं, ज्याच्यामुळे त्यांची धरपकड झाली आणि नंतर त्यांना सोडण्यात देखील आलं. परंतु गेली अनेक वर्ष झालं जे नेतृत्व या दुर्गाडी किल्ल्यावर करत होते ते एकनाथ शिंदेजी सध्या उपमुख्यमंत्री असून देखील जर त्यांना हिंदू समाजाला न्याय देत नसतील तर त्यांनी ज्या हिंदू समाजासाठी शिवसेना सोडली होती ती नक्की कशासाठी सोडली होती असा देखील प्रश्न उपस्थित होतो. याच माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बंड्या साळवी आणि कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली सकाळी घंटानाद करण्यात आला होता, जेणेकरून या सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी आवाज बुलंद केले.
हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर शिवसेना नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात. परंतु 83-84 सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून एक कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर, देवीचं मंदिर हे बंद केलं जातं. घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजवू नये म्हणून ते प्रतिबंध केला जातं. अनेक फौजफाटा त्या मंदिराभोवती लावला जातो. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज जे एकनाथ शिंदे या दिघे साहेबांनंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले, नगरविकास मंत्री झाले, परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली, त्यांनी सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हिंदुत्ववादी सरकार नाही, हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.